पंचायतच्या निवडणुका सुरू झालेल्या जोरात प्रचार देखील आपला भाजपाचा सुरू आहे आता आपण या ठिकाणी वाड्यात आलात काय सांगाल आपल्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना वाडा नगरपंचायतीची आज निवडणुकीच्या प्रचारासाठी नियमित आहे आज सगळ्या उमेदवारांची चर्चा केल्यानंतर प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर वाडा नगरपंचायतीवर भारतीय जनता पक्षाचा लढा निश्चितपणाने लागेल अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो आणि भावना ह्या बाबतीत अतिशय तीव्र आहे काही करून भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त नगर शोध घेऊन नगराध्यक्ष घेतला पाहिजे अशा प्रकारची मानसिकता कार्यकर्त्यांनी घेतली आपल्या माध्यमातून मी वाडा शहरामध्ये राहणाऱ्या सगळ्या मतदारांना आवाहन करीत देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे काम सुरू आहे राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे काम सुरू आहे हे सगळे आपण बघत आहात डबल इंजिनचं सरकार असतं की काम कसं जगदगतीने विकास होतो हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून वाडा नगरपंचायतीमध्ये डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून विकासाचं काम व्हावं ह्या दृष्टिकोनात वाडा शहरातील तमाम मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या आमच्या उमेदवार आहेत रीमा गन्ने आणि आमचे सतरा उमेदवार आहेत या सगळ्यांना कमळाच्या निशाणीवर बटन दाबून मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून मी मतदारांना करतो मला विश्वास आहे वाडा शहराने नेहमीच भारतीय जनता पक्षाला दिली काही अपवाद वगळता नेहमी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे वाड्या शहरातली जनता आशीर्वादाच्या उपाने घालते आणि आताही ह्या वेळेला राज्यातलं वातावरण बघितल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या प्रती जनतेमध्ये विकासाच्या माध्यमातून जो विश्वास निर्माण झालेला आहे त्या विश्वासाच्यामुळे वाडा शहरातली जनता पारते ते निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या पाठीमध्ये राहील असा मला विश्वास आहे इथे ज्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी जो निधी लागणार आहे त्या निधीची उपलब्धता सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून निश्चितपणाने या ठिकाणी होईल आपल्या पालघर आणि ठाणे जिल्ह्याचा सुदैव आहे भारतीय जनता पक्षाला कधी नव्हे कुठल्याही राष्ट्रीय पक्षाचा प्रदेशाध्यक्ष हा ठाणे पालघर जिल्ह्याचा कधीच झालेला नाही मी सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांना पालघर जिल्ह्याचा पण त्याच्यासाठी समजतो की त्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यात त्यांच्याकडे पालकत्व होतो आणि म्हणून ते जरी ठाण्यात राहत असले तरी पालघर ही त्यांचे नेटिव्ह आहे असं समजून ते काम करतात आणि म्हणून एवढ्या मोठ्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष पक्षाने त्यांना बनवून त्यांच्यावर जो, जो विश्वास व्यक्त केलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी आमचे सगळे सहकार्य या निवडणुकीमध्ये कटिबद्ध होऊन काम करून खऱ्या अर्थाने हा रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर त्यांचा सत्कार आम्हाला करता आला नसेल तर या विजयाच्या रूपाने त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार झाला अशा प्रकारची एक भेट वाडा नगरपंचायतीचा नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरप्रतिनिधी आणून देण्याचा संकल्प इथल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले त्या चव्हाणचा एक विषय समोर आला आहे भ्रष्टाचारचा एकशे अकरा कोटी रुपयांचा निधी बळकवण्याचा प्रयत्न केला गेला काय सांगायला म्हणजे मी माहिती घेतली मला माहिती जी मिळाली त्याप्रमाणे ज्याने कोणी हा प्रकार केला त्याला पोलिसांनी आज पहाटे अटक केलेला आहे पण मला असं वाटतं की एवढा मोठा भ्रष्टाचार डिपॉझिटच्या माध्यमातून एकशे अकरा कोटी रुपये काढणं म्हणजे कमीत कमी पंधराशे कोटीचं काम केलं पाहिजे तेव्हा तुमचं एक एकशे अकरा कोटी रुपये डिपॉझिट होऊ शकतो त्या मी ठेकेदारी केलेली आहे पण मला माहीत आहे आता एवढं काम केलं की नाही केलं ही तपासण्याची गोष्ट आहे याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे आणि याच्यामध्ये डिपार्टमेंटचंही कोणी असू शकतं एक डिपार्टमेंटच्याही क कर्मचाऱ्याला अटक केलेली आहे पण ह्या सगळ्या खरोखर खोट्या आहेत की त्या अधिकाऱ्यांच्याच आहेत हे तपासाशिवाय समजणार नाही आणि त्याचा तपास योग्य दिशेने करण्याच्या दृष्टिकोनातनं मुख्यमंत्री मोदी आज दौऱ्यावर आहेत संध्याकाळी मी त्यांच्याशी निश्चितपणाने या बाबतीत संपर्क करून त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती देईन त्यांना माहिती असेलच पण तरीही अजून वस्तुनिष्ठ माहिती त्यांच्यापर्यंत देण्याचं काम निश्चितपणाने करेन ह्या पालघर जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे खोटी विलं काढून गब्बर झालेले अनेक लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या चौकशी झाली आणि या मागे काय झालं असेल मला अशी माहिती मिळाली की यापूर्वीही आडसठ कोटीचं अशाच प्रकारे डिपॉझिटचे बिल काढलेलं आहे मग असं अडसष्ट कोटी आणि एकशे अकरा कोटी जर आपण पकडला तर सातशे आणि पंधराशेशे बावीसशे कोटीचं काम खरोखर कुठे झालेलं आहे का या जिल्ह्यामध्ये याचाही तपास होणं गरजेचं आहे शेवटी डिपॉझिट कधी तयार होत आहे त्यांच्याकडे कधी राहते तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा त्याच्यातनं काही पर्सेंटेजने पैसे कट करून ते डिपॉझिटमध्ये जमा राहतात काळ जमा राहतात तर ते आपली लॅबिलिटी म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर तीन वर्षाची तीन वर्षाचा लॅबिलिटी पिरियड असेल तर त्या तीन वर्षामध्ये जर खड्डे पडले तर त्या पैशातून ते, ते, ते दुरुस्त करता यावे आणि दुरुस्त केल्याशिवाय ते पैसे लीज करू नयेत अशा प्रकारची ती व्यवस्था असते ह्या सगळ्या गोष्टी ही तपासून बघण्याची आवश्यकता आहे आमच्या सगळ्या सहकार्यानेही बाबतीतली मागणी केलेली आहे निश्चितपणाने पोलीस यंत्रणा याची निपक्षपातीपणे चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर उचित कारवाई करतील पीडब्ल्यू डीमधला कोणी सामील असेल तर त्याचीही चौकशी होण्याची आवश्यकता ही चौकशी पोलिसांनी करावी आणि खरी माहिती त्या जनतेच्या पैशाची जी लूट करणारे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करून खरी माहिती पोलिसांनी त्यांचेला द्यावी अशा प्रकारची व्यवस्था करा वाडा भिवंडी महामार्ग आपल्या हस्ते भूमिपूजन झालं होतं आता ते कामही सुरू आहे बऱ्यापैकी परंतु लवकरात लवकर होण्याची अपेक्षा इथले नागरिक मागणी करत आहेत याकडे आपण कसं पाहतो बघा असं आहे वाडा भिवंडी रस्त्यावर आपण जर पूर्ण स्टडी केला असेल तर मला असं वाटतं की जेवढं पूर्ण कॉम्युटी करणारा आता पैसे मंजूर झालेत तेवढे पैसे दहा अकरा वर्षामध्ये या रस्त्यावर खर्च झाले असते त्याची चौकशीसाठी अनेक प्रयत्न झाले पण होत नाही पण आता सुदैवाने रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री झाल्यानंतर त्यांनी बजेटमधून ह्या रस्त्याला मंजुरी दिली आणि त्या कामात म्हणजे त्यांच्याच असते आपण पुरुषला मीही केंद्रात मंत्री होतो त्यावेळेला आपण पुरुषला त्यांच्या हस्ते भूमिपूजन केलं होतं दुर्दैवाने दु ते काम रेंगाळलं आता त्या संदर्भात सन्माननीय बांधकाम मंत्री आताचे त्यांनी त्यांच्या स्तरावर बैठका घेतल्या आम्हीही कलेक्टरांच्याकडे बैठका लावून हे काम लवकरात लवकर सुरू करण्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात दबाव क्रिएट केला आणि आज ते काम सुरू आहे ते लवकरात लवकर ते काम पूर्ण होऊन जनतेच्या सेवेमध्ये यावं अशी जशी आपली भावना आहे तशी आमचीही भावना आहे काही ठेकेदार चुकीचे पद्धतीने कामं करतात जे ठेकेदार मिळतात म्हणून कामं वेळेत होत नाही पण आता या ठेकेदारांनी कामाचा स्पीड घेतलेला आहे असं आपण सांगता काम सुरू झालेलं आहे म्हणून मला असं वाटतं की लवकरात लवकर काम पूर्ण होईल आणि जनतेचा जो त्रास आहे तो त्रास, त्रास नाही जाऊन